अवघे गरजे पंढरपुर, चालला हरी नामाचा गजर. जळगाव नगरीत अवतरली पंढरी. माऊली माऊली माऊलीच्या गजरात निघाली सातपुड्याची वारी. सातपुडा कॉन्व्हेंट जळगावच्या चिमुकल्यांची आज जळगाव नगरीत विठू माऊलीची वारी निघाली. आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला तहसील ऑफिस पासून दुर्गा चौक, चौंभारा चौक, मानाजी चौक ते भाजी बाजार ते राठी जिनिंग पर्यंत पालखीतील चिमुकले विठुरायाचा जप करत टाळ मृदंगासह भक्तिमय वातावरणात नाचत होती, बागडत होती. सुरुवातीला उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर सातपुडा शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री कृष्णरावजी इंगळे, जळगावचे नायब तहसीलदार किटे साहेब यांच्या हस्ते विठू माऊलीच्या प्रतिमेचे विधिवत पूजन झालं. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक भाऊसाहेब इंगळे, संस्थेचे कोषाध्यक्ष डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, सचिव डॉक्टर एस एन भोपळे, सहसचिव रामदासजी वाकेकर, व्यापारी संघटनेचे अजय वानखेडे, माजी नगर परिषद उपाध्यक्ष तुकाराम काळपांडे, माननीय नगरसेवक सर्वश्री अर्जुन घोलप, श्रीकृष्ण केदार, संदीपजी मानकर, रमेश तायडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश मोहोड, अब्दुल जहीर व डॉक्टर संदीप वाकेकर यांची उपस्थिती होती. विधिवत पूजन झाल्यानंतर स्थानिक तहसील ऑफिस, दुर्गा चौक, चौंभारा, भाजी बाजार येथे रिंगण सोहळा पार पडला. यावेळी चिमुकले टाळ मृदंगासह विठू माऊलीच्या रूपात जयघोष करत होते. यावेळी अश्वावर आसनस्थ झालेला विठुराया रिंगण सोहळ्याला प्रदक्षिणा घालताना जणू पंढरी अवतरली आणि पंढरीचं स्वरूप या जळगाव नगरीला प्राप्त झालं, असे मनोहरी दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होतं. पालखी मार्गस्थ होत असताना काँग्रेस शहर अध्यक्ष अर्जुन भाऊ घोलप, तुकाराम काळपांडे, रमेश ताडे, श्रीकृष्ण केदार, समाधान दामधर, मनोज राठी, जयेश पलण, पत्रकार राजू वाढे, राजेश बाठे यांनी विधिवत पांडुरंगाचं पूजन केलं. तर जागोजागी विठू माऊलीचं पूजन करत दर्शन घेत होते. सरते शेवटी राठी जिनिंगमध्ये चिमुकल्यांना फराळ घेऊन चॉकलेट वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पोलीस प्रशासनाचं सहकार्य लाभलं. प्राचार्य संतोष बकाल, निकडे सर आणि त्यांच्या सर्व टीमनं या ठिकाणी अपार मेहनत घेतली. यावेळी सर्व प्राध्यापक वृंद, सातपुडा कॉन्व्हेंट यांचं सहकार्य लाभले.
सातपुडा कॉन्व्हेंट ऑफ स्कॉलर्सची आज सातपुड्याची वारी जळगाव जामोद शहरामध्ये मोठ्या उत्साहानं आमच्या छोट्या वारकऱ्यांच्या या साक्षीनं त्यांचे भारूड असेल, त्यांचे वेगवेगळे परफॉर्मन्स असतील आणि त्यासोबत टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये एक भक्तिमय वातावरण संपूर्ण जळगाव शहरामध्ये आमच्या या छोट्या वारकऱ्यांनी निर्माण केलं आहे. आणि खरं हीच विठ्ठलाची भक्ती आहे की जी आपल्या सर्वांना तो शेतकरी असेल, सर्वसामान्य असेल, त्या प्रत्येकाचा लाडका देव जर कोणता असेल तर विठ्ठला. आणि त्या विठ्ठलाची भक्ती ही आमचे सर्व वारकरी करत असतात. तो संप्रदाय, त्याची शिकवण, ही संस्कार आमच्या पुढच्या पिढीला मिळावेत या उद्देशानं सातपुडा कॉन्व्हेंट ऑफ स्कॉलर्सनं दरवर्षीप्रमाणे उत्साहात ही सातपुड्याची वारी यावर्षी साजरी करत आहोत.